Hey guys, welcome back to my YouTube channel Nisha Magare. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल, काल माझ्या फ्रेंडची एंगेजमेंट होती आणि काल तिकडे गेले होते. सो आज पण मी नांदेडमध्येच थांबलेली आहे आणि आत्ता आम्ही चाललो आहे माझ्या आत्याच्या मुलीचा जॉब आहे त्या ठिकाणी चाललो आहे. सो ती आहे फॉरेस्ट ऑफिसर आहे आणि तिच्या जॉबच्या ठिकाणी चाललो आहे. सो किती वेळ लागेल तिकडे आपल्याला?
आता जायला आपल्याला अर्धा पाऊण तास लागेल, तिथे थोडंसं काम आहे, मग येऊ तुम्हाला दाखवू माझी ब्युटी.
बापरे, ठीक आहे. तुम्हाला दाखवते तिचं जॉबचं ठिकाण. फॉरेस्ट ऑफिसर आहे ती आणि आम्ही आता फॉरेस्टमध्ये चाललोय. सो तिकडे थोडंसं काम आहे तिचं आणि तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटणारच आहे आजच्या ब्लॉगमध्ये की आम्ही काय काय करणार आहे, कुठे कुठे जाणार आहे. सो ब्लॉग स्किप नका करू, पूर्ण ब्लॉग बघा. ओके, चलो.
अर्धापूरची केळी फेमस आहे.
हो का? तर चला आम्ही आलोय जवळजवळ एक पंधरा वीस मिनिटामध्ये आता पोहोचूच. हो ना, जवळ आहे ना आता इथून?
हो, आलोय आलोय.
एक तास लागलाय कम्प्लीट आपल्याला. हो ना? वाव, इकडे बघा पूर्ण केळीची शेती आहे. इकडे अर्धापूर म्हणून गाव आहे आणि अर्धापूरची केळी फेमस आहे असं मला आताच कळालं, मला पण माहिती नव्हतं. वाव, बघा किती भारी लोकेशन आहे गाईज.
जायचं आता आपल्याला.
हो कुठे?
हा, त्या डोंगरांमध्ये.
बापरे, बघा आम्ही आता या डोंगरांमध्ये चाललोय. जंगल एरिया लागलेला आहे गाईज. बघा, तुझा एरिया आहे का इथून?
हा, इथून आता माझा सुरू.
हो का? म्हणजे इथून एवढ्यात जर काही पण झालं तर तुलाच हँडल करावं लागतं का?
हा, हो हो, मला पुढे चालून तर अजून घनदाट जंगल बघायला भेटेल तुम्हाला.
घनदाट जंगल आता इथून पुढे चालू होणार आहे. बाई, प्राणी वगैरे तर नसतील ना?
हा, आहेत ना.
मग अवघडच आहे.
तर बघू एखादा भेटला तर बघू एखादा.
हा, बघूया बघूया, तुम्हाला पण दाखवते मी गाईज. बघा किती सुंदर एरिया आहे हा. बघा गाईज, कसलं घनदाट जंगल लागलेलं आहे. हा,
ते मला
हे वनमजूर आहेत का?
हा.
बघा हे वनमजूर आहेत. बाई ग, तुझी कमाल आहे ग बाई, रोज या डोंगरामध्ये यायची. बघा गाईज, कसला कसलं डेंजर दिसतंय ना. आणि इथे एखादा प्राणी आल्यावर मग किती अवघड आहे. तर बघा गाईज, कसलं डेंजर आहे बाई. मला तर खूप भीती वाटते अशा जंगलांमध्ये. हे बघा, अगदी असं घनदाट जंगल. आता इथून निघते, अजून पुढच्या लोकेशनला जायचं आहे.
तर फायनली आपलं फॉरेस्टचं काम झालेलं आहे. आता एक छोटासा ब्रेक घेतलेला आहे, ज्यूस, ऊसाचा रस वगैरे घेतोय आम्ही. आणि त्यानंतर काय <laughs> माझं कोणतं ग?
त्यानंतर तुझं काम सुरू होतं. रील्स वगैरे बनवून एवढं छान निसर्ग सौंदर्य बघायला भेटते आपल्याला.
<laughs> हो खरंच खरंच. आता ना गाईज मी करते हा, एक दोन रील शूट करते, तुम्ही बघा माझ्या इन्स्टा आयडीला पण येतीलच. आणि हे बघा आपला रस आलेला आहे ऊसाचा, घ्या तुमच्यासाठी आहे हा.
या रस घ्यायला.
<laughs> चलो चेस. तर गाईज मी आता रील शूट करत आहे आणि ना गाणंच आठवत नाहीये, जंगल जंगलावरती कुठलं गाणं आहे, जंगलामध्ये कोणतं गाणं करायला पाहिजे. सो बघा ही माझ्यासाठी गाणं शोधतेय, युट्यूबला सर्च करतेय गाणे. सापडलं का ग एखादं?
काहीच नाही
<laughs> भेटलंय का?
सुरुवात सापडत नाही.
हो का? बघा आठवतच नाही यार, किती स्ट्रगल असतं आमचं रील वाल्यांचं.
खूप जास्त.
असं सगळं लोकेशन वगैरे बघून त्याच्यावरती सॉन्ग डिस्कस करायचं, त्यानंतर मग ते एडिट करायचं, त्यानंतर मग ते अपलोड करायचं, असं सगळं स्ट्रगल असतं गाईज. हे काही सोपं नसतं बरं का. तुम्हाला बघायला खूप छान वाटतं, तुम्हाला वाटतं खूप इझी काम आहे, पण असं काहीच नाहीये. आणि मी ना आता ह्या जंगलामध्ये वरती जाऊन रील करणार आहे. सो तुम्हाला ही रील लवकरच आपल्या इन्स्टाच्या आयडी वरती आणि युट्यूबच्या पण आयडी वरती बघायला भेटणार आहे. So guys, are you guys excited? Yes, मी तर खूप एक्सायटेड आहे. बघा कसलं भारी जंगल आहे आणि इथे जाऊन मी आता शूट करणार आहे. तर गाईज मी बघा आता वरती चालली आहे, मला रील शूट करायची आहे. सो बघा तुम्ही स्ट्रगल बघा, स्ट्रगल. कसलं भारी लोकेशन आहे यार हे. इथून येऊ का मी?
हम्म. हळू काळजी घे स्ट्रगल करताना.
तर गाईज आता इथली तुम्हाला रील दिसणार आहे आपल्या चॅनल वरती. चलो शूट करते है. तर गाईज बघा कसलं स्ट्रगल असतं हे आमचं बाई.
हळू ये, फक्त काळजी घे.
चला आपली आता सेकंड रील शूट करायची आहे आपल्याला. एक रील झालेली आहे, खूप सुंदर रील आता लवकरच येणार आहे गाईज.
त्याचा कॉस्ट्युम तयार झालेला आहे.
हे कॉस्ट्युम आहे आता दुसऱ्या रील साठी. <laughs> चल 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 लवकर आता शूट करून या, आपल्याला जायचंय ना. चल.
हे बघा आता फोटोशूट सुरू झालेला आहे आपल्या रील स्टारचा.
तर गाईज बघा आता मस्तपैकी मी करणार आहे फोटोशूट. सो ते पण तुम्हाला भेट बघायला भेटणारच आहेत आपल्या इन्स्टाच्या आयडी वरती. चला चला घ्या लवकर असा पोज माझा.
गाईज चला फायनली आपलं पॅकअप झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय. बापरे, एवढं डेंजरस आहे ना हे गाईज, प्लीज कोणी ट्राय नका करू. मी केलं तर केलं, पण तुम्ही नका करू बरं. खूप जास्त डेंजर आहे हे, माहितीये का? कोई भी घर से बाहर. चलो चलो चला आता फायनली आम्ही निघालोय घरी जाण्यासाठी, हो ना? चला मग आता निघतो आम्ही. आम्ही आता आलोय कॉफी घेण्यासाठी. सो मलाई कॉफी इथली स्पेशल आहे, हो ना?
आसना स्पेशल मराठी मलाई कॉफी.
हो का? मला काही माहिती नव्हतं, हिनेच आणले मला. सो बघूया आपण कशी आहे टेस्ट. भारी आहे, भारी आहे. तर गाईज आम्ही मस्त शूट वगैरे केलं आणि घरी गेलो, चेंज वगैरे केलोय आणि आता खूप जास्त भूक लागलेली आहे. सो आम्ही आलोय जेवायला. बघा काहीतरी ऑर्डर कर गं अजून. स्टार्टर आलेलं आहे आपलं आणि आता ऑर्डर करशील ना चांगलं? काहीतरी चांगलं ऑर्डर कर, कारण खूप जास्त भूक लागलेली आहे आता. सो या तुम्ही पण जेवायला.